नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की अस्मिता सायलीला सतत टोमणे मारत बोलत असते, त्यामुळे कल्पनाला त्रास होत असतो. ती आता वारंवार गप्प बसायला तिला सांगते. दुसरीकडे आता सुमन आणि रविराज गणपतीच्या उत्सवासाठी देखील सुभेदारांच्या घरी आलेले असतात. ते जाण्याची तयारी करत असतात, पण नागराज मात्र माझी मीटिंग आहे असं कारण सांगून त्यांच्यासोबत जाणं टाळतो. हे ऐकून सुमनच्या मनात शंका निर्माण होते. शेवटी रविराज आणि सुमन दोघे मिळून सुभेदारांच्या घरी निघतात. अस्मिता सतत सायलीवर टीका करत असते. तेवढ्यातच रविराज आणि सुमन घरात येतात. अस्मिता विचारते, यावेळी बाप्पाची प्रतिष्ठापना कोण करणार आहे? दरवर्षी ही पूजा रविराज आणि तन्वीच्या हातून होत असतात, पण यावेळी तन्वी नाहीये. त्यामुळे प्रताप सुचवतो सायलीला हा मान मिळायला हवा. अश्विन तिथेच असतो, पण बायकोचा मान सायलीला मिळतोय हे त्याला अजिबात आवडत नाही. तो चिडून सगळ्यांकडे बघत राहतो. रविराज म्हणतो, आम्हाला काही हरकत नाही. गेल्या वर्षी ही तन्वी नव्हतीच, ती तर झोपलीच होती. सायलीलाच प्रतिष्ठापनेचा मान देण्याचं ठरवतात. तेव्हाच अस्मिता पुन्हा बोलते, घरात ती या घरातली नाही, मग तिला मान कसा द्यायचा? हे ऐकताच कल्पनाचा संयम सुटतो आणि कल्पना अस्मिताला जरा खडसावते आणि लगेच सायलीचा हात धरून बाहेर आणते. मग तिला म्हणते, घरावर संकट आलं की तू धाडसाने उभी राहते, मग तुला कोणी उलट बोललं की मात्र तुला काही बोलता येत नाही. सगळं सहन का करतेस तू? मी रोज तुला वाईट वागणूक दिली तरीही तू शांत बसलीस. एवढं सहन करण्याची ताकद कुठून आणलीस? एकदाही मनात नाही आलं का की मला थांबवावं, मला स्पष्ट सांगावं, आई असं तुमचं खरं रूप नाही, माझ्याशी असं करू नका. तुझ्यामुळे या घरातील सगळ्या अडचणी दूर केल्या, पण तरीही मी तुला नेहमी परक्यासारखं वागवलं. अश्विनच्या बायकोला कीड म्हटलं गेल्यामुळे त्याचा पुन्हा एकदा पारा चढतो, पण बाकी घरातले सगळे आनंदात असतात. कल्पना सगळ्यांसमोर जाहीर करते, आज सायलीच्या हातून बाप्पाची प्रतिष्ठापना होणार. हा मान कोणीही काढून घेऊ शकत नाही. ती फक्त घरची मोठी सून नाही तर माझी लेक आहे, म्हणूनच प्रतिष्ठापना तीच करणार. कल्पनाचे हे शब्द ऐकताच सायली भावूक होते आणि तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात. शेवटी कल्पना आणि तिला जवळ बघून घट्ट मिठी मारते. प्रताप, अर्जुन आणि अस्मिताने केलेला या प्लॅन शेवटी यशस्वी झालेला असतो. आणि मित्रांनो, आता घरातील सासू सुनांची जी आहे ते मन पुन्हा एकदा घट्ट जोडले गेलेले असतात.